केंद्रीय निवडणूक आयोगाकडून loksabha निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाली. त्यानंतर देशात नवीन सरकार सत्तेवर आलं. दोन महिन्यांपेक्षा दीर्घकाळ loksabha निवडणुकीची प्रक्रिया सुरू होती. एकूण सात टप्प्यात ही निवडणूक होती. एकोणवीस एप्रिलपासून मतदान सुरू झाले. त्यानंतर चार जून रोजी मतमोजणी झाली. आता loksabha निवडणुकीनंतर निवडणूक आयोग पुन्हा कामाला लागले आहे. निवडणूक आयोगाने महाराष्ट्र, हरियाणा, झारखंड आणि जम्मू काश्मीर राज्यांच्या विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. त्यासाठी पहिले पाऊल उचलण्यात आले आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक आणि अचलपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बच्चू कडू महायुतीत आहेत, परंतु loksabha निवडणुकीत त्यांनी महायुतीच्या विरोधात भूमिका घेतली होती. आता बच्चू कडू यांनी भारतीय जनता पक्षावर जोरदार हल्ला केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गेम भाजपने केला. अमरावतीत सर्व नवनीत राणा यांच्या विरोधात होते. त्यानंतरही शिवसेनेच्या या जागेवर नवनीत राणा यांना उमेदवारी दिली गेली. शिवसेनेच्या सोबत राहून भाजपने असे करणे योग्य नाही. काही प्रमाणात एकनाथ शिंदे यांचा गेम झालाच आहे, असा हल्ला बच्चू कडू यांनी नवनीत राणा यांच्यावर केला आहे. देशात आणि जगात दहाव्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त सर्वत्र उत्साह आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी श्रीनगरमध्ये एका विशेष योग कार्यक्रमात सहभाग घेतला. गेल्या दहा वर्षात योगाच्या विस्तारामुळे सर्व जुन्या धारणा बदलल्या असल्याचे म्हणत योग दिनाच्या कार्यक्रमाला संबोधित करताना मोदी म्हणाले, मला काश्मीरमध्ये येण्याचे सौभाग्य मिळाले आहे. योगातून जी शक्ती मिळते ती मी श्रीनगरमध्ये अनुभवत आहे. मी काश्मीरच्या भूमीतून योग दिनानिमित्त देशातील सर्व लोकांना आणि जगाच्या कानाकोपऱ्यात योग करणाऱ्यांचे अभिनंदन करतो. आंतरराष्ट्रीय योग दिनाला दहा वर्षांचा ऐतिहासिक प्रवास पूर्ण झाला आहे. पुढे ते असेही म्हणाले, आता मी जगात कुठेही जातो, जागतिक नेते आता योगाबद्दल बोलतात. ज्याला संधी मिळेल तो योगाची चर्चा करू लागतो. जगभरातून लोक खरा योग शिकण्यासाठी भारतात येतात. आज जगभरात योगा करणाऱ्यांची संख्या सातत्याने वाढत आहे. योगाकडे लोकांचे आकर्षण वाढले आहे. योग आता सतत नवनवीन विक्रम करत असल्याचेही मोदी यांनी यावेळी म्हटले. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक आणि अचलपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बच्चू कडू यांनी जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षकांना पत्र लिहिले आहे. या पत्राद्वारे त्यांनी त्यांच्या जीवाला धोका असल्याचे म्हटले आहे. माझा अपघात झाल्याची अफवा पसरवली जात असल्याचेही बच्चू कडू यांनी म्हटले आहे. गोपनीय माहितीनुसार माझ्या जीविताला धोका आहे असं बच्चू कडू यांनी पोलिसांना लिहिलेल्या पत्रात म्हटलं आहे. माझा अपघात झाला अशा प्रकारचे नागरिकांचे फोन येत आहेत. अपघात झाल्याची कोणीतरी अफवा पसरवत आहे असं बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. या प्रकरणानंतर सखोल चौकशी करून संबंधितांवर गुन्हा दाखल करून त्यांना जेरबंद करण्याची बच्चू कडूंनी मागणी केली आहे. बच्चू कडू यांच्या जीवाला धोका असल्याच्या बातमीने खळबळ उडाली आहे. नाथाभाऊ हे भाजपचे जुने नेते. मध्यंतरी पक्षातील कुरबुरी वाढल्यानंतर त्यांनी वेगळा निर्णय घेतला, पण भाजपचा पिंड त्यांना काही सोडवेना. त्यांनी यापूर्वीच भाजपमध्ये जाणार असल्याचे उघड केले होते. त्यानंतर आता त्यांची घरवापसी जवळपास पक्की समजण्यात येत आहे. नाथाभाऊंच्या भाजप प्रवेशाचा मार्ग मोकळा झाल्याचे चित्र समोर येत आहे.
केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे आणि ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी काल रात्री केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. त्यामुळे त्यांच्या पक्षप्रवेशावर शिक्कामोर्तब झाल्याचे बोलले जात आहे. मुख्यमंत्र्यांना फोन लावला तर मुख्यमंत्र्यांनी फोन उचलला नाही. उपमुख्यमंत्र्यांना फोन लावला तर त्यांनी उचलला. त्यांना पोलीस भरती संदर्भात बोललो. पोलीस भरतीमध्ये मुलं रस्त्यावर पावसात झोपत आहेत. पावसात पोलीस भरती घेऊ नका असेच सांगितलेले असतानाही तुम्ही पावसात का घेतली, असा सवाल काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला. ते ठाण्यात बोलत होते. यावेळी त्यांनी भाजप आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवर सडकून टीका केली. या निवडणुकीत धनशक्ती मोठी की जनशक्ती हे कळेल. लोकसभेत धनशक्ती जिंकली, मात्र आता जनशक्ती दाखवून द्या. कोकणात हरलो हे जिव्हारी लागले, असे उद्धव ठाकरे बोलले. त्यामुळे ही निवडणूक लढायची आणि जिंकायची आहे, असं नाना पटोले कार्यकर्त्यांना उद्देशून म्हणाले. नीट परीक्षेतील घोळ, नेटचा पेपर फूट प्रकरण तसेच केंद्र आणि राज्य सरकारच्या शेतकरी गोरगरीब विरोधी धोरणाच्या निषेधार्थ काँग्रेसतर्फे आयोजित चिखलफेक आंदोलनादरम्यान पोलीस आणि काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या झटापटीत कार्यकर्त्यांचे कपडे फाटले. यावरून काँग्रेस आमदार विकास ठाकरे यांनी पोलीस प्रशासन पक्षपाती झाले असून सत्ताधाऱ्यांच्या इशाऱ्यावर काम करीत असल्याचा आरोप केला. काँग्रेसने आज राज्यव्यापी चिखलफेक आंदोलन केले. नागपुरातील व्हेरायटी चौकात महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी आमदार विकास ठाकरे, प्रशांत धवड, अतुल कोटेचा, विशाल मुत्तेमवार, महिला काँग्रेसच्या शहराध्यक्ष ॲडव्होकेट नंदा पराते यांच्यासह शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. नागपूर शहर जिल्हा ग्रामीण काँग्रेसचे अध्यक्ष राजेंद्र मुळक उपस्थित होते. केंद्र आणि राज्य सरकारने अनेक अन्यायकारक निर्णय घेतले आहेत. नीट परीक्षेतील घोळ, नेटचा पेपर फूट प्रकरण तसेच केंद्र आणि राज्य सरकारच्या शेतकरी गोरगरीब विरोधी धोरणाच्या निषेधार्थ चंद्रपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने चंद्रपूर शहरातील गांधी चौक येथे सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्यास चिखल फासण्यात आले. यावेळी खासदार प्रतिभाताई धानोरकर, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमदार सुभाष धोटे, आमदार अभिजित वंजारी, शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रितेश उर्फ रामू तिवारी, माजी जिल्हाध्यक्ष विनायक बांगडे, विनोद दत्तात्रय, सुभाष सिंग गौर, के के सिंग, महिला काँग्रेस जिल्हाध्यक्ष नम्रता ठेमस्कर, शहर महिला काँग्रेस अध्यक्ष चंदाताई वैरागडे यांची उपस्थिती होती. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून loksabha निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाली. त्यानंतर देशात नवीन सरकार सत्तेवर आलं. दोन महिन्यांपेक्षा दीर्घकाळ loksabha निवडणुकीची प्रक्रिया सुरू होती. एकूण सात टप्प्यात ही निवडणूक होती. एकोणवीस एप्रिलपासून मतदान सुरू झाले. त्यानंतर चार जून रोजी मतमोजणी झाली. आता loksabha निवडणुकीनंतर निवडणूक आयोग पुन्हा कामाला लागले आहे. निवडणूक आयोगाने महाराष्ट्र, हरियाणा, झारखंड आणि जम्मू काश्मीर राज्यांच्या विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. त्यासाठी पहिले पाऊल उचलण्यात आले आहे. loksabha निवडणुकीच्या वेळी महाविकास आघाडी टिकून राहावी यासाठी मी दोन पावले मागे आलो असल्याचे शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी म्हटले आहे. आपल्याला loksabha निवडणुकीच्या जागा वाटपात जास्त जागा मिळायला हव्या होत्या, असेही शरद पवार यांनी म्हटले आहे. विधानसभेला जास्त जागा मागण्याचे संकेत वर्तवण्यात येत आहे. ओबीसी समुदाय मराठा समाजाचे सत्तर वर्षांपासून आरक्षण खात आहे, या मनोज जरांगे यांच्या आरोपाला ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले आहे.
जरांगे यांना आरक्षणाचे शून्य टक्केही कळत नाही, त्यामुळे त्यांनी आपल्या सल्लागारांचा सल्ला घेऊन बोलावे. जरांगेंची माझ्यापुढे बोलण्याची लायकी नसल्याचा दावा हाके यांनी केला आहे. ओबीसी सत्तर वर्षांपासून बोगस आरक्षण खात असल्याचा आरोप मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. आज गरीब लोकांना आरक्षण मिळत आहे तर त्यांना वाईट वाटत आहे, त्यांचे विचार उघड पडले असल्याची टीका देखील मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. मंडल आयोगाला आव्हान देण्याचा इशारा देत ओबीसी नेत्यांवर जातीयवादाचा आरोप जरांगे पाटील यांनी केला आहे. दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये हा आमचा प्रयत्न असल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे. राज्यात मराठा आणि ओबीसी समाजाच्या वतीने आरक्षणासाठी आंदोलन सुरू आहे. या पार्श्वभूमीवर दोन्ही समाजामध्ये वाद होण्याची शक्यता वाढली आहे. मराठा विरुद्ध ओबीसी वादावर फडणवीस यांनी पहिली प्रतिक्रिया दिली. सर्वोच्च न्यायालयाने पुन्हा एकदा नीट समुपदेशनावर बंदी घालण्यास नकार दिला आहे. शुक्रवारी एकवीस जून रोजी या प्रकरणाच्या सुनावणी दरम्यान एका याचिकाकर्त्याने सांगितले की सातशे त्र्याहत्तर उमेदवार ग्रेस गुण न मिळाल्याने नापास झाले आहेत. संपूर्ण परीक्षा रद्द करावी, तसेच सहा जुलैपासून सुरू होणारे समुपदेशनही दोन दिवसांसाठी वाढवावे. यावर सुप्रीम कोर्टाने समुपदेशनावर बंदी घालण्यास नकार दिला. मात्र फेरपरीक्षेची मागणी करणाऱ्या याचिकेवर एनटीएला दोन आठवड्यात उत्तर दाखल करण्यास सांगण्यात आले आहे. पश्चिम बंगाल काँग्रेसचे अध्यक्ष अधीर रंजन चौधरी यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. त्यांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आहे. नुकत्याच झालेल्या loksabha निवडणुकीत काँग्रेसला पश्चिम बंगालमध्ये एकही जागा जिंकता आली नाही. राज्याच्या बहारमपूर loksabha मतदारसंघातून अधीर रंजन चौधरी यांना पराभवाचा सामना करावा लागला. माजी क्रिकेटपटू आणि टीएमसीचे उमेदवार युसुफ पठाण यांच्याकडून त्यांना पराभव पत्करावा लागला होता. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना माजी मंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते बबन घोलप यांनी भेटण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला राज ठाकरे यांनी कोणताही प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे घोलप आणि ठाकरे यांची भेटही होऊ शकली नाही. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे दोन दिवस नाशिक दौऱ्यावर होते. त्यांचा हा धार्मिक दौरा असल्यामुळे शक्यतो त्यांनी या दौऱ्यामध्ये कोणत्याही राजकीय घटनांवर भाष्य करणे किंवा त्यावरती चर्चा करणे देखील टाळले. फक्त पदाधिकाऱ्यांची त्यांनी औपचारिक बैठक घेतली आणि त्यांनी संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेतले. त्र्यंबकेश्वर मंदिरात जाऊन दर्शन घेतले. या व्यतिरिक्त राज ठाकरे यांनी कोणतेही अन्य कार्य केले नाही.